पोलीस दल सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करीत आहे. विरोधी पक्षातील कामराज निकम यांच्या अटकेसाठी तत्परता दाखविणारे पोलीस गुलमोहर गेस्ट हाऊस प्रकरणातील कॅशकांड प्रकरणात का तत्परता दाखवित नाहीत, असा सवाल शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. संजय राऊत नुकतेच धुळे दौऱ्यावर आले होते. त्यांनी गेस्ट हाऊसमधील एकशे दोन क्रमांकाच्या खोलीची देखील पाहणी करीत पोलीस दल व सत्ताधाऱ्यांच्या गैरकारभाराचे वाभाडे काढले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत नुकतेच धुळे दौऱ्यावर आले होते. पक्ष संघटनेची आढावा जाणून घेत असतानाच संजय राऊत यांनी धुळे शहरातील गुलमोहर गेस्ट हाऊस एकशे दोन क्रमांकाच्या खोलीस भेट देऊन पाहणी केली. याच खोलीत तब्बल पावणे दोन कोटींची रक्कम आढळून आली होती. मात्र याबाबत अदखलपात्र गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलीस दल सक्रियपणे कठोर कारवाई करीत नसल्याची नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी पोलीस दलाच्या व सत्ताधारी पक्षाच्या कामकाजावर, कर्तव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. याप्रसंगी माजी आमदार अनिल गोटे, अशोकजी धात्रक, शिवसेना नेते शुभांगी पाटील, नरेंद्र परदेशी यांच्यासमवेत शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
तसंच कामराज अण्णा निकम, कामराज निकमचं सुद्धा प्रकरण मी घेऊन चाललो माझ्या मी घेऊन चाललो म्हणजे आता सगळी प्रकरणं आहेत. धुळ्यामधला प्रचंड भ्रष्टाचार, खरं म्हणजे त्याच्यावर मी बोलण्यापेक्षा इथे सगळे या भागातले प्रमुख नेते इथे आहेत. महापालिका असेल, प्रशासन असेल, पी डब्ल्यू डी असेल, किती वेळा बोलायचं, काय कारवाया झाल्या? आम्ही संघर्ष करतोय, आम्ही लढतोय म्हणून काही प्रकरण समोर तरी येत आहे. ही दोन एक कोटीचे सापडले. जर अनिल अण्णा गोटे यांनी पाळत ठेवून आमच्या शिवसैनिकांबरोबर, अतुल सोनावणे होते, सगळे लोक होते, नरेंद्र परदेशी होते, नरेंद्र सगळे होते आमचे, म्हणून हे महाराष्ट्राला हे दिसलं तरी काय चाललंय या राज्यामध्ये. अंदाज समितीचा चेअरमन हे फार पवित्र काम आहे, विधिमंडळाचं अत्यंत महत्वाची समिती आहे का वाटतं? अंदाज समिती, एस्टिमेट कमिटी ही विधिमंडळातली अत्यंत महत्वाची समिती आहे.
तिथे चेअरमनला नजराणा देण्यासाठी, नजराणा कोट्यवधी रुपये जमा होतात ठेकेदाराकरता, त्यांनी केलेले काळी कृत्य लपवण्यासाठी. खरं म्हणजे ही काळी कृत्य उघड करा, त्यांनी कामं केलेली नाहीत, त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांनी सरकारी पैशाचा अपहार केला आहे, हे शोधून त्यांना शिफारस त्यांच्या शिक्षेची करण्यासाठी ही एस्टिमेट कमी होतात आणि तिथेच कुंपण शेत खात आहे. बरं, हे महाशय कोण आहेत चेअरमन? तर एकनाथ शिंदे गटाचे, एस एन सी गटाचे आमदार. यांचा पूर्व इतिहास काय आहे? ते आमच्याकडे होतेच. ते का गेले? त्यांच्यावर ईडीची कारवाई सुरू भ्रष्टाचाराच्या एका प्रकरणात, म्हणजे त्यांचा पूर्व इतिहास हा तसा तोच आहे. त्यांना अंदाज समितीचे चेअरमन करताना तुम्हाला पूर्व इतिहास दिसला नाही का? अशा प्रमुख पदावर चेअरमन विधिमंडळाच्या संदर्भात भ्रष्टाचार विधिमंडळात पोहोचला, मंत्र्यांच्या कार्यालयातून विधिमंडळात पोहोचला. विधानसभेचे अध्यक्ष काय करताय? मी भ्रष्टाचार विधिमंडळात येऊ देणार नाही. अहो, तुमच्या खुर्चीखाली भ्रष्टाचार सुरू. तुम्ही भ्रष्टाचार करून चाळीस आमदारांना अपात्र ठरवलेलं आहे. तुमच्याकडनं आमच्या अपेक्षाच नाही.